H M Ghatmatha news.
Kavathemahankal तालुक्यातील जांभुळवाडी येथे यू एस के ॲग्रो कंपनीचे मालक संभाजी चव्हाण यांचे अपघाती निधन. विजापूर गुहागर नॅशनल हायवेवर जांभुळवाडी गावच्या हद्दीत स्विफ्ट डिझायर गाडीतून जतमधून सांगलीकडे येत असताना एका वळणावर आपली गाडी कंट्रोल न करता आल्याने गाडी उलटून झालेल्या अपघातात सांगली जिल्ह्यातील प्रसिद्ध उद्योगपती यू एस के ॲग्रो कंपनीचे मालक संभाजी सदाशिव चव्हाण, वय वर्ष पन्नास, मूळ गाव सावळज सिद्धेवाडी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली, सध्या राहणार सांगली, हे जागीच ठार झाले आहेत. संभाजी चव्हाण सध्या कृषी खात्यात नोकरीस होते. त्यासोबत त्यांचा U S K agro Sangli या नावाने कृषी क्षेत्रासाठी बनविणाऱ्या औषधांची मोठी कंपनी होती. हा अपघात दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास घडला आहे. संभाजी चव्हाण हे आपल्या गाडीतून निवडणुकीची ड्युटी संपवून सांगलीकडे आपल्या गाडीतून परत येत असताना जांभुळवाडी, तालुका कवठेमहांकाळ या गावच्या हद्दीत एका वळणावर भरधाव वेगाने असलेली गाडी कंट्रोल न झाल्याने रस्त्याच्या बाजूला जाऊन उलटून झालेल्या जबरदस्त अपघातात संभाजी चव्हाण हे जागीच ठार झाले आहेत. संभाजी चव्हाण यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. संभाजी चव्हाण हे नाव कृषी क्षेत्रात औषध बनविणारी यू एस के कंपनीचे मूळ मालक होते. यू एस के कंपनीचे कार्यक्षेत्र मोठे आहे. मोठे उद्योगपती म्हणून त्यांचा नावलौकिक महाराष्ट्रात आहे. संभाजी चव्हाण यांचे अपघाती निधन झाले आहे हे समजल्यानंतर या क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या सर्वांनीच कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयाकडे तातडीने धाव घेतली. उपजिल्हा रुग्णालयात त्यांच्या नातेवाईकांनी व त्यांच्या संबंधितांनी मोठी गर्दी केली होती.
H M Ghatmatha news.